हॅलो, हाय, नमस्कार. मी मी भाग्यश्री, तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. माझ्या चॅनलचं नाव भाग्यश्री ब्लॉग. तर मी आज ना तुम्हाला एक स्टोरी सांगणार आहे. तर ती स्टोरी जर तुम्हाला आवडली, आणि ती स्टोरी काय अशी कोणाची पण नाही, ती माझी स्वतः रिअल माझ्यासोबत घडलेलं आहे. आणि आणि ती स्टोरी जर तुम्हाला आवडली ना, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर न नवीन असाल त्यांनी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि बे बेल आयकॉन प्रेस केल्यावर तुम्हाला जे मी मी जे काही व्हिडिओ टाकत जाईल तुम्हाला ते सर्वात आधी भेटेल. ओके. तर मी संभाजीनगरला कशी आली, संभाजीनगरवरून माझा नाशिकचा प्रवास मी तुम्हाला सांगते. तर मी ज्यावेळेस संभाजीनगरवरून निघाले त्यावेळेस फक्त माझ्याकडे, म्हणजे मी ज्या ठिकाणीहून पण निघाले, संभाजीनगर नाही म्हणता येणार त्याला, मी ज्या पण ठिकाणाहून निघाले तर फक्त माझ्याकडे <laughs> बॅगभर कपडे होते. आणि माझ्यासोबत कोण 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 होतं, मी, माझे मिस्टर. आमच्याकडे भाडं भरायलासुद्धा एक रुपया नव्हता त्यावेळेस. पण ज्या कोणी व्यक्तीने आम्हाला मदत केली ना, त्याचं म्हणजे भाड्यापुरतं किंवा म्हणजे आम्हाला समजा इथून तिथपर्यंत जाऊस तर खूप खूप सपोर्ट झाला. आणि काही कारणानिमित्तच आम्ही <laughs> एवढ्या लांब यावं लागलं. नाही तर आमचंही खूप संभाजीनगर बऱ्यापैकी चांगलं आहे, पण काय म्हणतात ना, नशीब असलं तिथं माणसाला जावं लागतं. तर माझ्याकडे फक्त एक बॅगभर कपडे होते, नाहीतर बाकी कामाची सोय नाही, काहीच नाही. कुठे जॉब करायचा, काय करायचा, काय नाही करायचा, फक्त उठलो आणि निघालो. समोर काय होईल. आणि त्यावेळेस म्हणजे असं थोडी सिच्युएनच सिच्युएशनच हे होती की, पण जाऊ द्या, ते पण बरं झालं की आम्ही जे आपण ठिकाणून निघालो डायरेक्ट आम्ही ना नाशिकला जाऊन पोहोचलो. नंतर तिथून एका एक म्हणजे चांगलेच व्यक्ती होते ते, ते बाकी कोणासाठी कसे असं जाऊ द्या, पण माझ्यासाठी मला आधार दिला, ठेवलं, राहू दिलं, माझी वेळ समजून घेतली, मला पण समजा हे केलं, प्रमोट केलं. म्हणजे आपले आपले नाही आपल्याला हे करत, पण त्यांचं खरंच खूप हे, म्हणजे यालाच म्हणतात माणुसकी हा सर्वात मोठा धर्म आहे. आपण जर एखाद्याची कंडिशन जर समजून घेतली ना, तर परमेश्वर आपल्याला खूप व्यवस्थित हे करतो. तर मग मी त्या व्यक्तींमध्ये दीड महिना राहिले. मग फायनली यांना काम भेटलेलं होतं तिथं, म्हणजे आल्या आल्याबरोबरच त्यांना काम लागलं. आम्ही आज आलो समजा, आणि हां आज सकाळी उतरलो आम्ही नाशिकमध्ये, ना नाशिकला त्या व्यक्तीच्या इथे पोहोचलो. आणि नंतर काम शोधायला हे गेले, म्हणे मी आलोच म्हणे कामाचं काय बघून. तर एवढं चांगलं नशीब पण काय एवढं चांगलं भेटलं बेटर की लगेच गेल्याबरोबर यांना जॉब जॉ जॉईनिंग झाला. आणि त्या दिवशी यांचा बायचान्स टिफिन दिला होता की नाही मला काही आता लक्षात नाही आहे, पण तरी मी नेऊन दे म्हणजे नेऊन देणारा होता, म्हणजे हाताखाली होता समजा. जर डब्याची सोय नाही, म्हणजे फर्स्ट टाईमच होता ना, अजून यांनी यांनी कधी हां म्हणजे काम समजा बघितलं, गेले वगैरे, मग जॉईनिंग झाले. परत संध्याकाळी आल्यावर मला सांगत होते की जॉब चांगला आहे, मस्त आहे. म्हटलं ठीक आहे. तर आम्ही खूप अशा याच्यामध्ये म्हणजे बॅगभर कपड्यावरती नंतर पुढं कसं हे केलं ना, तुम्हाला मी ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. आजची स्टोरी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका की आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली. बॅगभर कपडे, फक्त फक्त बॅगभर.